आज प्रभाग क्रमांक 3मध्ये आम्ही रॅली काढली होती. त्या रॅलीला सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तर ते आज रॅलीवरून असं दिसून येते की प्रमिला उमेश शेळके तसेच सचिन दिनकर मेत्रे व आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सुनील पवार हे नक्कीच विजयी होतील. आता काल मी एका ठिकाणी ऐकलं की माजी आमदार साहेब बोलले की माझे आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे खूप संबंध आहे, भावनिक संबंध आहे. पण आता राजकारणात भावनिक संबंध नसून राजकारण फक्त आणि फक्त याच्यावर चालतं. जर तुमचे आणि त्यांचे संबंध भावनिक होते तर 2024पर्यंत आपणच आमदार होता, 2024पर्यंत प्रशासक आपणच चालवत होता. जर आपण प्रशासक चालवत होता तर आपण निधी का आणला नाही? आपण आता प्रशासकावर ढकलण्यात कुठलाही अर्थ राहिलेला नाही. 2019 ते 2024पर्यंत आपण आमदार होते, तर आमदार आपण असताना प्रशासक होते म्हणजे ते प्रशासक ह्या आमदारांनी चालवायचे असते, तर तुम्ही 2024पर्यंत का निधी आणला नाही? तर याचा तुम्ही आपण खुलासा करावा. आणि जे काही निधी आणले गेले, आता भुयार गटार योजना असेल तर ते आपण सगळ्यांसमोर शनीच्या डोक्यावर हात ठेवून सांगावे की तो निधी कोणाच्या काळात आणला गेला. त्या ज्यावेळेस प्रशासक होतं त्यावेळेस तो निधी आणला गेला. आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आम्हाला मदत केली, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांनी आम्हाला मदत केली आणि त्यांनी तो निधी आम्हाला आणून दिला. सगळी जी मोठी मोठी कामे झाली ती आमच्या काळात झाली, विखे पाटील साहेबांनी केली. आज राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. विखे पाटील साहेबांनी आज संगमनेरचा पूर्ण कायापालट केला. जर राहुरीचा कायापालट आपल्याला करायचा असेल तर आपल्याला विखे पाटलांवर विश्वास ठेवून, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याला ही सत्ता भाजपच्या हातात द्यावी लागेल, ही नम्र विनंती. धन्यवाद.